हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी मेघा, माझ्या Gharguti Safer या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आहे नवरात्रीचा आठवा दिवस. तुम्हाला आजचा दिवस अगदी आनंदी जावो. आज होती मला सुट्टी, पण तरीही आतीचे स्कूल लवकर असल्यामुळे मी आज लवकरच उठले होते. तर म्हटलं जाऊ दे, आज लवकर उठले, सुट्टीचा दिवस आहे, तर आज सुवासिनींना फराळासाठी बोलवावे, कारण आता नवरात्रीचे लास्टचे 3च दिवस राहिलेत आणि त्यांची ओटीही भरावी. त्यामुळे मी आज लवकर सर्व आंघोळ वगैरे करून तसेच स्वयंपाक वगैरे सर्व मी सकाळीच उरकून घेतला होता. आतिश गेल्यानंतर लगेच स्वयंपाक करून घेतला. त्यानंतर छान फ्रेश झाले आणि आंघोळ केल्यानंतर मी नेहमी एक ग्लास पाणी पिते, त्यामुळे ना रक्तमिश्रण चांगलं राहतं आपलं. आणि नंतर एक ग्लास त्याच्यानंतर प्रोटीन पिते. त्या प्रोटीनमध्ये ना मी नेहमी एक केळी, एक ॲपल, काजू बदाम भिजवलेले, ते रोज रात्री आतिशचे पप्पा नेहमी न चुकता भिजत घालतात. त्यानंतर ते एक चमचा पीनट बटर, एक चमचा मध, एक ग्लास दुधामध्ये मस्त मी ज्युसरमध्ये बारीक करून घेते आणि मग ते एक ग्लास मी रोज सकाळी पित असते. त्यानंतर माझे सकाळीच आज आतिशच्या पप्पांनी छान देवपूजा केली होती, त्यामुळे माझं ते एक काम हलकं झालं होतं, म्हणजे अर्धा तास वेळ वाचला होता. मग मी छान धूप वगैरे लावली, देवाला ओवाळून वगैरे घेतलं, घंटी वगैरे वाजवली आणि देवाची मनोभावे अशी प्रार्थना केली. त्यानंतर मला खूप अगदी दिवसभर खूप कामं होती, त्यामुळं माझं आज फास्टच रुटीन चाललं होतं कामाचं. मला आज रांगोळी छान काढायची होती, कारण एक दिवस आड का होईना पण मी ठरवलेलंच होतं की नवरात्रीमध्ये आज रांगोळी काढायची न चुकता, भले दुसरं एखादं काम राहिलं तरी चालेल, पण रांगोळी ही रोज काढायचीच. आणि तुम्ही पाहू शकता देव किती छान प्रसन्न देवारा दिसत आहे. त्यानंतर मी लगेचच रांगोळी काढायला घेतली आणि रांगोळी काढताना माझ्या मनात एकच होतं की आता हे पटपट आवरायचं. आणि खरं तर त्यावेळेस 11:30 वाजायला आल्या होत्या आणि आतिशचं स्कूलही सुटणार होतं. मला त्यालाही घ्यायला जायचे होते, मला लाडूही बनवायचे होते, फराळाचं बनवायचं होतं, सुवासिनींना मेसेज द्यायचे होते. अगदी म्हणजे काहीच उरकलं नव्हतं माझं. आणि एवढा माझा डोक्यात असा गोंधळ चालू होता की आता काय करू, काय करू, बोलू की नको, असं म्हणजे डोक्यात विचार चालू होता. पण नको म्हटलं, आज सुट्टी, आजचाच वेळ आहे, तर आजच आपण हे सर्व कामं करून घ्यावीत, नंतर उद्या परवा काय होणार नाही. म्हणून मी रांगोळी काढत हे सगळे विचार माझ्या डोक्यात होते. आता पाहू शकता मी अशी तरी पण मी शॉर्टकटच रांगोळी उरकली होती, मला ह्याच्यापेक्षाही चांगली रांगोळी काढायची होती. आणि तरी मग मनात आलं, म्हटलं जाऊ दे आता मध्ये देवीचं हे काढावं आणि बाजूला असे पानं काढून आज सर्व नवरात्रीचे 9 नावं म्हणजे देवीची 9 नावं जी आहेत ती आज आपण रांगोळीमध्ये काढावी. त्यानिमित्तानं सर्वांना समजतात पण देवीची वेगवेगळी नावं, वेगवेगळी रूपं आहेत.
तर माझं असं बाहेर बसून मस्त आपलं, त्याने माझे केस पण सुकत होते. आज मी केस पण धुतले होते. तर छान बघू शकता तुम्ही, अशी मी छान अशी रांगोळी काढून घेतली होती आणि रांगोळी खरंच सुंदर दिसत होती. तुम्हाला रांगोळी कशी वाटली हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट करून मला रांगोळीबद्दल नक्कीच सांगा. रांगोळी काढल्यामुळे बाहेरील पॅसेजही खूप असा प्रसन्न दिसतोय, अट्रॅक्टिव्ह दिसतो, छान असं वाटतं वातावरण. त्यानंतर मी लगेच लाडू करायला घेतले होते. हे मी अगोदरच काप करून 3 वाट्या ह्याचे खोबऱ्याचे काप करून घेतले होते. 150-150 ग्रॅम काजू बदाम घेतलं होतं आणि ते मी मस्त गावच्या तुपामध्ये चांगलं भाजून घेतलं, कारण माझ्या आईने मागेच मला ना 1 किलो तूप दिलं होतं आणि अगदी शुद्ध तूप आहे ते. आणि त्यामध्ये मी खोबऱ्याचे काप, काजू बदाम आणि शेंगदाणे जवळपास अर्धा किलोला जास्त होते, अर्धा किलोला जास्त खारीक पावडर होती. मी ते अगोदरच सर्व करून ठेवलं होतं आदल्या दिवशीच. मग छान असं मिक्सरला थोडं थोडं करून असं बारीक करून घेतलं, कारण जास्त मिक्सरच्या भांड्यात टाकलं की मिक्सर खराब होण्याची शक्यता खूप जास्त असते हे लाडू बनवताना. त्यामुळे नेहमी एक लक्षात ठेवायचं की हे लाडू बनवताना मिक्सरमध्ये थोडं थोडंच मिश्रण टाकायचं आणि गुळाचा पाक हे कधीच करायचा नाही, कारण त्यापेक्षा ना थोडे शेंगदाणे थोडं गूळ असं करून वाटण जर केलं ना तर लाडू लगेच वळता येतात आणि त्यामध्ये कडवून तूप टाकायचं. त्यामुळं हे लाडू बनवताना मी कधीही गुळाचा पाक करत नाही. थोडे शेंगदाणे थोडं गूळ असं करून छान असं बारीक करून घेते. हे सर्व मिश्रण माझं वाटून झाल्यानंतर मी त्याचा एकजीव करून घेतलं. तुमच्याकडे याला काय बोलतात? आम्ही तर याला घमेलं बोलतो. हे मला आईनं गावावरून दिलं होतं. तर याला काय बोलतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मी छान तूप कडवून घेतलं आणि ते जसं लागेल तसं मी त्यामध्ये ओतलं आणि थोडं राहिलं होतं तर मी ते साईडला ठेवलं. त्यानंतर तेही मी मिश्रण सर्व एकजीव करून घेतलं. गरम गरम तूप जर या मिश्रणामध्ये टाकलं तर लाडू एकदम इझिली वळतात, त्याला कुठलाही पाक करायची गरज लागत नाही आणि खूप छान टेस्टी होतात. तर उपवासा कमीत कमी 3च दिवस उपवासाचे राहिले होते, म्हणून मी बाकी काही जास्त टाकलं नाही, जे उपवासाला चालतं तेच टाकलं होतं. म्हटलं तिचे पप्पा 3 दिवस तरी कमीत कमी लाडू खातील, कारण पूर्ण नवरात्री गेली तरी माझ्याच्याने काही लाडू बनवायचे झाले नव्हते, कारण तसा वेळच भेटला नव्हता, कामाची गडबड आणि सर्व काही. तर बघू शकता लाडू किती सुंदर झालेले आहेत आणि भरपूर झाले होते की नवरात्री संपली तरी आम्ही चांगले 15 दिवस तरी हे लाडू खाऊ शकतो असे लाडू झाले होते आणि आतिशलाही आवडतील त्याच ह्याच्यानुसार मी केले होते आणि वाटण खरंच बारीक केलं होतं. त्यानंतर मी स्वतः छान तयार झाले, कारण मला हे सर्व तयार करून उपवासाचंही बनवायचं होतं, पण ते काय मी शूट केलं नाही. त्यानंतर मी फराळाचं वगैरे बनवून घेतलं सर्व सुवासिनींना.
अगोदरच मेसेज दिले होते आणि ह्या सगळ्या माझ्या बिल्डिंगमधल्याच होत्या. तर मी त्यांना सांगितलं होतं की 2:30 वाजेपर्यंत तरी तुम्ही माझ्याकडे या आणि काही खाऊ नका, फराळ करायलाच या. तर मी खिचडी बनवली होती साबुदाण्याची, त्यानंतर तळण तळले होते, लाडू होते, मस्त दही आणलं होतं. त्यामुळं ते उपवासाचं ताट छान झालं होतं. आणि सकाळीच ना मी आतिशला घ्यायला गेले तेव्हा मार्केटमधून ब्लाऊज पीस, नारळ, केळी आणि फुलं घेऊन आले होते, कारण मला सुवासिनींच्या ओट्याही भरायच्या होत्या. आणि सगळ्याजणी अगदी छान तयार होऊन आल्या होत्या, साडी वगैरे नेसून आल्या होत्या, मस्त छान दिसत होत्या. आणि खरंच बायकांनी ना साडी घातल्यानंतर खूपच सुंदर लूक येतो आणि खरंच छान दिसतात सगळ्याजणी. असं वाटत होतं अगदी देवीच माझ्या घरी आले. आणि खरंच असं आमचं हसी मजाक करत, छान गप्पा मारत जे काय आहे ते चालू होतं. त्यांनी अगदी पोट भरून फराळ केला होता आणि आवडलं होतं त्यांना खिचडी वगैरे सगळंच. आणि मग मी असं त्यांची ओटी भरायला घेतली. ब्लाऊज पीस अगदी मी 5 जणींना 5 कलरची आणली होती, ज्यांना जे आवडेल ते घ्या असं मी त्यांना सांगितलं होतं. आणि मस्त आम्ही गप्पा मारत मारत आमचं हे सगळं काही चालू होतं. आतिशी मध्ये मध्ये लुडबुड करत होता आणि त्यांनाही खरंच जेवण वगैरे आवडलं होतं आणि सगळ्याजणी अगदी सुंदरच दिसत होत्या. तर असा गेला होता माझा नवरात्रीतील 8वा दिवस. आणि आज होता गुलाबी रंग, म्हणून मी ही गुलाबी साडी नेसली होती. आणि खरं तर मला साडी नेसायला खूप आवडतं, कोणतंही निमित्तच पाहिजे असतं मला फक्त की साडी नेसायला भेटावं. आणि मी मस्त अशी स्वतःही साडी नेसली होती, मलाही खूप भारी वाटत होतं. आणि मग मी सगळे आणि मी ना दरवर्षी नवरात्रीतील 9 दिवसापैकी एखादा दिवस ज्या दिवशी मला टाईम भेटेल त्या दिवशी मी ना सुवासिनींना फराळासाठी बोलवते आणि छान ओटी भरण करून घेते. कारण कसं असतं, नवरात्रीमध्ये ओटी भरलेली वगैरे खूप चांगलं असतं आपल्या म्हणजे कुटुंबासाठी वगैरे. आणि मी नेहमी मनामध्ये प्रार्थना करत असते की देवी माते अशीच तुझी कृपादृष्टी आमच्यावर, आमच्या कुटुंबावर राहू दे आणि सर्वांवरही राहू दे, सगळ्यांना छान आनंदात आणि सुखात ठेव. आणि असं काहीसं माझं म्हणजे स्वतःला मला असं वाटतं, त्यामुळे मी दरवर्षी ओटी सुवासिनींची भरत असते. आणि पाहू शकता आतिश अगदी इकडे तिकडे लुडबुड लुडबुड चालू होती त्याची. त्याला समजत नव्हतं की हे नक्की काय चाललं आहे, तो कोणाला काय मन असं वगैरे त्याचं इकडे तिकडे चालू होतं. मग मम्मा तू गुलाबाचं फूल दिलं का वगैरे. आणि ना मला थोडी सर्दी झाली, त्यामुळे माझा <coughs> आवाज तुम्हाला थोडा वेगळा येईल, पण मला थोडं समजून घ्या. आणि मस्त अशी ओटी भरत भरत मी त्यांच्याशी गप्पाही मारत होते. आणि आमच्याकडे खरंच जास्त गप्पा काय चालल्या होत्या तर आमच्याकडे पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आणि त्याच गप्पा आमच्या आल्यापासून त्याच चालू होत्या की आपण BMCमध्ये कंप्लेंट वगैरे करूया आणि <clears throat> आपला जो पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवला जाईल. कारण त्या दिवशी आजही खरंच पाणी गेलं होतं, त्यामुळे माझी सर्व कामं राहिली होती. आणि हे सुहासिनींवर गप्पा मारत कमीत कमी 4 वाजले होते. तर असा होता माझा तर आजच्या ब्लॉगमधील मी बनवलेले लाडू आणि काढलेली रांगोळी याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. मी नक्कीच तुमच्या कमेंटची खूप वाट बघत आहे. हे सर्व आटपल्यानंतर ना आम्हाला रात्री आज गरबा खेळायला जायचं होतं, कारण सर्व मैत्रिणींनी ठरवलं होतं. मैत्रिणी म्हणजे ह्याच माझ्या बिल्डिंगमधल्या सगळ्या मैत्रिणी, आणि आम्ही ठरवलं होतं की आज तरी किमान आपण गरबा खेळायला जाऊया, कारण पावसामुळे ना अक्षरशः 9 दिवस सगळे वैतागून गेलेत की ज्या दिवशी आम्ही ठरवलं त्या दिवशी अगदी मोठा धोधो पाऊस येत होता. पण आम्ही ठरवलं होतं की आज काहीही झालं, पावसात भिजायला झालं तरी आपण आज गरबा खेळायला जायचा. त्यामुळे हे आवरून मला सर्व कामे आवरून त्याची तयारी करायची होती. छान घागरा वगैरे घालायचा होता. तर तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघू शकाल, मी तोही ब्लॉग तुमच्यासमोर शेअर करेन. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा ब्लॉग आणि सुहासिनी जेवण, माझी रांगोळी, लाडू, मी बनवलेले लाडू, तर कमेंट करून मला. त्यानंतर मी माझ्या सर्व मैत्रिणींचे अगदी आभार मानले, कारण त्या वेळात वेळ काढून माझ्याकडे फराळासाठी आल्या होत्या आणि दिवसभर उपाशी राहिल्या होत्या. तर मी त्यांचे खरंच आभार मानले. देवीलाही फुल वाहिलं, देवीची नमस्कार केला, त्यांचाही सामूहिक नमस्कार केला. तर असा होता आजचा माझा ब्लॉग. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशाच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. So take care friends and bye.